बदलापूर, कोल्हापूर, पुणे, अकोला, नागपूर, मुंबई येथे लहान मुलींच्यावरती लैंगिक अत्याचार करून कित्येक लहान मुलींचा त्या नराधमाने हत्या केल्या, तर त्याच्या निषेधार्थ गांधीनगर बाजारपेठेत महाविकास आघाडीच्या वतीनं तोंडाला काळ्या फिती बांधून काळे झेंडे दाखवून राज्य शासनाचा निषेध करण्यात आला. आणि यावेळी करवीर तालुका प्रमुख राजू यादव बोलताना म्हणाले की दिनांक चोवीस रोजी सनदशीर मार्गाने महाराष्ट्र बंद करून या घटनेचा निषेध करण्यात येणार होता. न्यायालयानं बंद करण्यात येऊ नये असा आदेश दिला. महाविकास आघाडीचे नेते उद्धव ठाकरे यांनी प्रत्येक गावाच्या चौकात कार्यकर्त्यांनी काळे झेंडे घेऊन व तोंडाला काळ्या फिती लावून निषेध आंदोलन करावं असा आदेश दिला होता. त्याचप्रमाणे महाराष्ट्र शासनाचा निषेध करत गृहराज्यमंत्र्यांनी राजीनामा द्यावा असा राजू यादव यांनी सांगितलं. दरम्यान महाराष्ट्रातील लहान मुलींच्या लैंगिक अत्याचाराच्या विरोधात गांधीनगर बाजारपेठेमध्ये महाविकास आघाडीच्या वतीनं मूक आंदोलन करण्यात आलं. यावेळी गांधीनगरचे लोकनियुक्त सरपंच संदीप पाटोळे यांनीही राज्य शासनाचा निषेध केला. त्यावेळी करवीर तालुका प्रमुख राजू यादव, गांधीनगरचे लोकनियुक्त सरपंच संदीप पाटोळे, उपजिल्हा समन्वयक विक्रम चौगुले, ग्रामपंचायत सदस्य वीरा करी, सनी चंदवाणी, निवास तामगावे, प्रधा प्रा माननीय प्रभारी सरपंच सोनी सेवलानी, निशा कुकरेजा, शरद माळी, जितू कुबडे, वीरेंद्र भोपळे, दिलीप सावंत, दीपक फ्रेमवाला, धीरज टेहल्यानी, दीपक अंकल, दीपक पोपटाणी, जितू चावला, किशोर कामरा, सुनील पारमाणी, सुनील पारपाणी, अर्जुन मिसाळ, महेश छाबरिया, कैलास जाधव, शिवाजी लोहार, योगेश लोहार, अमित लालवानी, अजय प्रभावळे, रवी जाधव, संभाजी मोहिते, राजेश सचदेव, सुरेश सचदेव, संजय कुसाळे, गणेश घाडगे, राजू पवार, शंकर चंदवाणी आदी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे काँग्रेसचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. गांधीनगर प्रतिनिधी, मराठी S News.
आज गांधीनगरमध्ये महाविकास आघाडी म्हणून आम्ही काळ्या फिती लावून या राज्य सरकारचा निषेध केला. महाराष्ट्रामध्ये बदलापूर असेल, ठाणे असेल, कोल्हापूर असेल, अनेक ठिकाणी लहान बाळांच्यावरती लैंगिक अत्याचार झाले. मग हे गृहराज्यमंत्री करतात काय? हे सरकार करतंय काय? धाडस वाढलंय, नराधमांचं धाडस वाढलंय कसं? म्हणून आज आम्ही महाविकास आघाडी खरं तर चोवीसला महारा महाविकास आघाडीनं महाराष्ट्र बंदचे हाक दिलेले, पण भाजपचेच काही बगलबच्चे कोर्टात गेले आणि त्यांनी बंद पाळून अशा पद्धतीने कोर्टाचा निर्णय घेतला. मग उद्धवजी असतील, शरद पवार असतील, नाना पटोले असतील, यांनी सांगितलं ठीक आहे आम्ही बंद करत नाही, पण काळ्या फिती लावून शिवसैनिक असेल, काँग्रेसचे कार्यकर्ते असतील आणि शरद पवारचे राष्ट्रवादीचे कार्यकर्ते असतील, सर्वांनी काळ्या फिती लावून या शासनाचा निषेध करायचा ठरल्याप्रमाणे आज आम्ही इथं गांधीनगर बाजारपेठेमध्ये शासनाचा निषेध केलेला आहे.